मुंहिंजे गुरूअ जे दर ते को बागन वारो अचे.
मुंहिंजे गुरूअ जे दर ते को बागन वारो अचे.
ओ मुंहिंजे साईंअ जे दर ते को बागन वारो अचे.
जेको खटी आयो ख़ैर सां ओ जमालो, जंहिंजी सिंध समूरी सूह आ ओ जमालो, ओ जंहिंजो रोज़ो लाल लतीफ़ जो ओ जमालो, ओ हीअ सिंधड़ी सुहिणे लाल जी ओ जमालो.
मुंहिंजे गुरूअ जे दर ते को बागन वारो अचे.
मुंहिंजे गुरूअ जे दर ते को बागन वारो अचे.
ओ मुंहिंजे साईंअ जे दर ते को बागन वारो अचे.
ओ मुंहिंजे साईंअ जे दर ते को बागन वारो अचे.
ओ
अॼु गली गली असां त सजाईंदासीं झूलेलाल साईं जो जनम मनाई.
सिंधी नववर्ष आणि भगवान झुलेलाल यांचा अवतरण दिवस असलेल्या चेट्रीचंड उत्सव सिंधी समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. आयोलाल जय झुलेलाल घोषणांनी बुधवारी दहा एप्रिलला शहर परिसर दुमदुमला होता. चेट्रीचंड निमित्त नाशिक सिंधी पंचायतीतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. यानिमित्त विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. काठेगल्ली येथील रामी भवन झुलेलाल मंदिरात बहिराणा साहेब स्थापना करण्यात येऊन झुलेलाल साई यांची आरती करण्यात आली. दुपारी चार वाजता बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी भगवान झुलेलाल यांच्या पेहरावात भगवान मोटवाणी रॅलीतील रथावर सहभागी झाले होते. वयोवृद्ध भगवान मोटवाणी गेल्या तीस वर्षांपासून प्रत्येक जयंतीमध्ये भगवान झुलेलाल यांचा पेहराव करत आहेत. संत कंवरराम आणि इतर संतांच्या पेहरावात भक्त सहभागी झाले. दुपारी शहरातून निघालेल्या रॅलीत दुचाकी, चारचाकी वाहनांसह चित्ररथ लक्षवेधी ठरले होते. रामीबाई भवन भगवान झुलेलाल मंदिर येथून रॅलीला सुरुवात झाली. तेथून Dwarka, Sarda circle, Ganjmal, Shalimar, Shivaji road, C B S मार्गे शरणपूर रोड, कॅनडा कॉर्नरवरून रॅली कॉलेज रोडकडे रवाना झाली. रॅलीत युवक आणि महिलांचा विशेष सहभाग होता. शहर परिसरात ठिकठिकाणी रॅलीचं स्वागत करण्यात आलं. गायक जतीन उदासी यांच्या संगीतमय कार्यक्रम सर्वांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरला. मुंबईतील सिंधी गायक जतीन उदासी यांच्या गायनाचा आस्वाद समाज बांधवांनी घेतला. सिंधी गीतांवर उपस्थितांनी नृत्य करत जयंतीचा आनंदोत्सव साजरा केला. सांस्कृतिक कार्यक्रमात डॉक्टर विजय सेतपाल महाराज, डॉक्टर सुनील रामचंद्र शर्मा महाराज यांनी मार्गदर्शन केले. समाज बांधवांनी विविध उपक्रमांमध्ये सहभागी होताना एकजूट राहण्याचा सल्ला त्यांनी दिला. चेट्रीचंड निमित्त खासदार हेमंत गोडसे, माजी नगरसेवक रमेश पोंगडे, प्र प्रशांत दिवे आदींनी दर्शनाचा लाभ घेतला. नाशिक सिंधी पंचायतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमास अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आहुजा, उपाध्यक्ष श्याम मोटवाणी, दीपक धीरवाणी, ॲडव्होकेट अनिल आहुजा, मेळा समिती अध्यक्ष अशोक पंजाबी, किशन आडवाणी, शंकर जयसिंघाणी, सतीश पंजवाणी यांच्यासह समाजातील ज्येष्ठ सदस्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील केसवाणी, राजू पंजाबी, हेमंत भोजवाणी, प्रकाश कटपाल, प्रकाश मणवाणी, योगेश दंडवाणी, दीपक आहुजा, जॉनी वालेचा, नंदू करमचंदाणी, रमेश दंडवाणी, गुरुचरण खारेजा, हासानंद करमचंदाणी, महेश नागपाल, दिनेश बदलाणी, हरीश तुलसियाणी, दीपक पंजाणी, मुकेश वालेचा, राजेश हिराणी, सोनी मुलतानी, वासुदेव लालवाणी डॉक्टर यांनी परिश्रम घेतले. सोनू तोलानी आदी प्रयत्नशील होते.